आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीवर मंथन करून संघटन बांधणी तसेच काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आढावा बैठकीचं आयोजन काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं होतं.
पक्षाचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, बाळासाहेब थोरात, अमित देशमुख, विश्वजित कदम यांच्यासह मराठवाड्यातील आढावा बैठकीला विभागातील आठ जिल्ह्यातील हजारो पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार परिषदेत आगामी निवडणुका, शेतकरी प्रश्न आणि राहुल गांधी यांनी उचललेला मतचोरीचा मुद्दाही चर्चेत आलाय. पाहुयात पक्षाचे राज्य अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि अमित देशमुख यांची ही पत्रकार परिषद.
आठवत नाही असं तुम्ही बोलू नका, तुम्हाला ते आठवत आहे, ते पुन्हा एकदा सांगा असं जर म्हटलं तुम्ही हा ते मी तयार आहे, मात्र आपण आठवत नाही असं स्वतःला आरोप कृपा करून करून घेऊ नका अशी माझी आपल्याला विनंती. आपण खूप विद्वान आहात, हुशार आहात आणि नाही ते ते सरकारशी संबंधित लोकांना विसरण्याची सवय आहे, आपल्याला ते नसावी आणि आपण चांगले पत्रकार आहात, गोदी मीडियातले नाहीत, आपण प्रश्न धारदार विचारतात, त्याबद्दल आपलं अभिनंदन. या संदर्भामध्ये जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं मराठा आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही काँग्रेस पक्षाची या संदर्भातली भूमिका.
या आंदोलनाला तुमचा पाठिंबा आहे का? जे मोर्चा मुंबईला
अहो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं या भूमिकेच्या संदर्भामध्ये आम्ही बांधील आहोत आणि हे आरक्षण गत काळामध्ये आम्ही दिलेलं देखील आहे. काय तिकडे दिल्लीत बसलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये चीफ चीफ मिनिस्टर बसलेले आहेत.
सर, राहुल गांधी बिहारमध्ये वातावरण निर्मिती करतायत, प्रत्येक सभेमध्ये महाराष्ट्राचं उदाहरण देतात मत चोरीचं, पण महाराष्ट्राची काँग्रेस अग्रेसिव्ह का नाही या विषयावर?
महाराष्ट्राची काँग्रेस सातत्याने या संदर्भात अग्रेसिव्ह आहे. हा जो दिलेला डाटा आहे, हा जो डाटा आहे, हा डाटा सर्व देण्याचं आणि या संदर्भामध्ये आपण फिरत असताना या संदर्भात जनतेची जी तीव्रता आहे ती लक्षात येत आहे आणि या संदर्भात चौदा जानेवारी चौदा ऑगस्ट रोजी मशाल मोर्चे हे तालुका तालुका आणि जिल्हा स्तरावरती निघालेले होते आणि आता कामठीला देखील येणाऱ्या तीन तारखेला या मतचोरीच्या अनुषंगाने आम्ही राज्यव्यापी रॅली देखील त्या ठिकाणी आयोजित करतो.